नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर पावसाच्या दिवसात काहीतरी कुरकुरीत आणि वेगळं खायची इच्छा झाली असेल तर आज मी घेऊन आले आहे एक झटपट आणि चविष्ट असा नाश्ता, स्वीट कॉर्न कटलेट, जो फक्त 5 मिनिटात तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 2 कप स्वीट कॉर्न घेतले आहे. तर आता आपण ते चॉपरमध्ये घालून थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करून घेऊ शकता. जास्त आपल्याला बारीक करायचं नाही, तर फक्त थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. दाणेदार टेक्स्चर आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघू शकता, आता यामध्ये मी 3 चमचे बेसन पीठ घेतले आहे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ. यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी घातली आहे 2 चमचे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये थोडंसंच पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे या प्रकारे. तर आता पॅनमध्ये मी तेल थोडं गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हातानेही व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे पसरवून घेऊ शकता. तर जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही, तर मध्यम आकारामध्ये आपल्याला असे हे पसरवून घ्यायचं आहे. तर आता मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता ही क्रिस्पी कटलेट किती छान तयार झालेले आहेत. तर मस्त टेक्स्चर आलेला आहे. गोडसर कॉर्न, कांद्याचा हलकासा झणझणीतपणा आणि बेसन तांदळाच्या पिठाचा कुरकुरीतपणा यामध्ये आहे.
तर हे क्रिस्पी कटलेट तुम्ही पुदिना चटणी, टोमॅटो सॉस बरोबरही खाऊ शकता आणि जोडीला गरम चहा असेल तर काय मस्तच. यामध्ये तुम्ही लहान मुलांसाठी गाजर, बीट घालू शकता आणि जास्त रंगीबिरंगी तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.